aai tulja bhavani मालिकेची विचारणा जेव्हा झाली तेव्हा माझ्या मनात चटकन उत्तर आलं होतं, नक्कीच करायची आहे मला ही मालिका. कारण तुळजाभवानीसोबत माझ्या घराचं जुनं नातं आहे. आमची ती कुलस्वामिनी आहे. नृत्यात मी अनेकदा तांडव सादर केले आहे, पण साक्षात तेच साकारायला मिळणं हे मी माझं भाग्य समजते. aai tulja bhavani मालिकेसाठी 350 ते 400हून अधिक ऑडिशन घेतल्या गेल्या होत्या, ज्यातून माझी निवड झाली. माझ्या नशिबात ही मालिका लिहिली होती असं म्हणायला हरकत नाही. देवीचीच इच्छा असावी म्हणून माझ्यापर्यंत ही मालिका आली. लहानपणापासून सुरू असलेला नृत्याचा रियाज आणि माझी नृत्याची प्रचंड आवड ह्यामुळे मालिका करताना जेव्हा कुठे नृत्याचा टेक असेल तेव्हा मी खूप खुश असते. अभिनयासाठी हावभाव करताना नृत्याचा फायदाच होतो. पौराणिक कथांचे नृत्याचे आम्ही सादरीकरण करतो. अशावेळी अंग, प्रत्यंग, उपांगाचा वापर होऊन नवरस सादर करतो. ती सवय असल्याने अभिनय करायला सोपे जाते. जेव्हा मला कळलं मालिकेत असं आहे तेव्हा पहिले तर मी खूप खुश झाली, कारण नृत्य हा माझा खूपच जवळचा विषय आहे आणि आता मला ते मालिकेत सादर करण्याची संधी मिळते आहे, त्यामुळे मला खूपच आनंद झाला. शूटिंग आणि प्रत्यक्षात सादर करणे यात निश्चितच खूप फरक आहे, पण मालिकेत तांडव मी ऑन the spot केलं होतं. मला आमचे दिग्दर्शक सर बोलले की तांडव सादर करायचं आहे, कधीपर्यंत प्रॅक्टिस करून आपण शूट करूयात? तेव्हा मी म्हणाले ऑन the spot केले तरी चालेल. मी तांडव सादर करण्यासाठी अजिबात रियाज केला नाही. कदाचित देवीनेच मला हे तेव्हा बळ दिले.